Ulhasnagar camp चार येथील बंजारा कॉलनी रघुनाथ नगर आशळेपाडा येथे अनिल लोंढे यांच्या भावाच्या मुलीच्या हळदीचा कार्यक्रम होता. तेव्हा त्यांचा भाचा अमोल साबळे हा कपडे बदली करण्यासाठी घरी जात असताना वाटेत रुद्र आणि राज कनोजिया तसेच त्यांच्या अन्य साथीदारांनी पकडून घरात हळद असल्याने दारू पिण्यासाठी पैसे मागितले. तेव्हा अमोलने पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे संतापलेल्या तरुणांनी अमोलवर कोयत्याने हल्ला केला. यावेळी अमोलच्या घरचे त्याला वाचवण्यासाठी गेले असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असल्याचे सूत्रांनी सांगितले.
मला आहे ना सर्वप्रथम त्यांनी अडवलं, त्यानंतर मला थांबवलं आणि सांगितलं, भाऊ तुम्ही आहे ना मला दारूसाठी पैसे द्या. मी त्यांना सांगितलं, भाऊ मला तुम्ही आता थांबू नका, मी जरा घरी चाललोय, माझ्या घरी कार्यक्रम आहे. नाही, त्यानंतर त्यांनी मला मारलं. ठीक आहे, मार खाल्ल्यानंतर मी पुन्हा घरातून आलो, परत त्यांनी माझ्या तरवारीनी या कोयत्याने हमला केलाय. हे बघा, माझ्या इथं हातावर, खांद्यावर, हातावर भरपूर हल्ला झालेला आहे. आणि त्यांना दारूसाठी पैसे न देता मी मार खाल्लेला आहे एवढं. आणि यांचं अमोल साबळे माझं नाव. आणि यांचं रोजचं कारण आहे, एखादा नाश्तावाला, चहावाला किंवा कोणताही व्यक्ती चालला नाही, रो-, रोज मारहाण करता आणि त्यांच्याकडून पैसे उकळण्याची कामं करता. रोजचे क्रिमिनल आहे ते. त्यात दोन चार मुलं आहेत, भरपूर आहेत. लहान मुलांनाही त्यांनी हे करून ठेवलंय, जर पोलीस आले तर ते यांना पळून लावता.